खेड तालुका पत्रकार संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा पंचायत समिती खेड येथील राजा शिवछत्रपती सभागृहात खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील थिगळे होते. यावेळी पत्रकार संघाचे सचिव किरण खुडे यांनी मागील सभेचे इतिवृत्त वाचन केले. दरम्यान पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष राजेंद्र लोथे, दत्ता भालेराव, बाळासाहेब सांडभोर, विद्याधर साळवे, संजय शेटे, रामचंद्र सोनवणे, आदेश भोजने, रोहिदास होले, रोहिदास गाडगे, अतुल भालेराव, वनिता कोरे, अशोक कडलक, नाजिम इनामदार, प्रभाकर जाधव, आयाज तांबोळी, संदीप मिरजे, सोमनाथ नवले, रवी साकोरे, सुभाष लोहट व पत्रकार संघाचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पत्रकार संघाचे काम अधिक चांगले होण्यासाठी सर्व विषयांवर साधक बाधक चर्चा करण्यात आली.
खेड तालुका पत्रकार संघाच्या आजच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला उपस्थित राहिलेले सर्व सभासद पत्रकार बांधवांचं तालुका पत्रकार संघाच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो. बैठकीच्या प्रारंभी नेहमीप्रमाणे आपण आपल्या दिवंगत देशबांधवांना श्रद्धांजली अर्पण करत असतो. त्यामध्ये तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांच्या कन्या तथा ज्येष्ठ लेखिका व तत्त्वज्ञानाच्या अभ्यासिका डॉक्टर अरुंधती खंडकर, चिंचवड येथील ज्येष्ठ पत्रकार मदन जोशी, देहूरोड येथील ज्येष्ठ पत्रकार उमेश ओवाळ, बिहारचे माजी उपमुख्यमंत्री सुशीलकुमार मोदी, ज्येष्ठ पत्रकार तथा पुणे श्रमिक पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष चंद्रकांत दीक्षित, ओतूर येथील ज्येष्ठ पत्रकार भरत अवचट, भारतीय बँकिंग आणि वित्तीय क्षेत्रातील आधुनिक बँकर पद्मभूषण नारायणराव वाघुळ, माजी खासदार आणि माजी मंत्री प्रतापराव भोसले, माध्यमतज्ज्ञ आणि जगातील सर्वात मोठ्या फिल्म सिटीचे संस्थापक पद्मविभूषण CH Ramoji Rao, Pimpri Chinchwad पत्रकार संघाचे सेक्रेटरी संजय बोरा, फारुखाबाद घराण्याचे प्रसिद्ध तबलावादक व पखवाजवादक पंडित रामदास भोईर गुरुजी, राजगुरुनगर सहकारी बँकेचे ज्येष्ठ संचालक किरण मांजरे, ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक पद्मश्री कॉम्रेड प्रेमा गुरव, चिंचवड येथील पत्रकार शरद गायकवाड, ज्येष्ठ स्त्रीवादी लेखिका डॉक्टर विद्युत भागवत, ज्येष्ठ साहित्यिक थोर विचारवंत पद्मश्री फादर फ्रान्सिस दिब्रिटो, ज्येष्ठ गांधीवादी नेत्या व सामाजिक कार्यकर्त्या शोभनाताई रानडे, पश्चिम बंगालचे माजी मुख्यमंत्री बुद्धदेव भट्टाचार्य, हरहुन्नरी ज्येष्ठ मराठी अभिनेते विजय कदम, कर्मवीर भाऊराव पाटील यांचे नातू तथा ज्येष्ठ लेखक प्राध्यापक अजित पाटील, श्री क्षेत्र नारायणपूर येथील हरिभक्तपरायण नारायण महाराज बोरकर उर्फ अण्णा, पुण्यातील ज्येष्ठ पत्रकार अशोक अग्रवाल, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते सीताराम येचुरी, पुण्यातील ज्येष्ठ पत्रकार विकास वाळुंजकर, दानशूर उद्योजक रतन टाटा, हरहुन्नरी मराठी अभिनेते अतुल परचुरे, पंडित वसंतराव गाडगीळ, प्रसिद्ध लेखिका व समीक्षक डॉक्टर वीणा देव, पद्मश्री डॉक्टर मनोहर कृष्णाजी डोळे, माजी मंत्री मधुकर पिचड, ख्यातनाम व्यंगचित्रकार लेखक मनोहर सप्रे, विश्वविख्यात तबलावादक उस्ताद जाकीरभाई हुसेन, समांतर आणि सामाजिक आशय देणाऱ्या चित्रपटांचे जनक व प्रसिद्ध दिग्दर्शक पद्मभूषण श्याम बेनेगल, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, संत साहित्याचे अभ्यासक आणि वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्तपरायण किसन महाराज साखरे, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके यांचे नातू आणि प्रसिद्ध गिटारवादक किरण फाळके, वयाच्या 101व्या वर्षी अखेरचा श्वास घेतलेले ज्येष्ठ पत्रकार रामचंद्र जोशी, माजी न्यायमूर्ती, साहित्यिक तथा मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष नरेंद्र चपळगावकर आणि देशाच्या सीमेवर देशरक्षणासाठी आपले प्राण देणारे सैनिक तथा ज्ञात अज्ञात अनेक देशबांधव या सर्वांना 2 मिनिट.
अध्यक्ष, माजी अध्यक्ष श्रीराम खेडकर. खेडकर एक वारले.
आज
मागच वारले. तात्या खेडकर.
राजगुरुनगर बँकेचे ज्येष्ठ संचालक तात्या खेडकर व ज्ञात अज्ञात देशबांधव यांना 2 मिनिट उभे राहून आपण श्रद्धांजली अर्पण करू आणि त्यानंतर बैठकीच्या कामकाजाला सुरुवात करूया. ओम शांती. यानंतर बैठकीचा आपला प्रथम विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. त्याप्रमाणे खेड तालुका पत्रकार संघाची बैठक दिनांक 10/3/24 रोजी सकाळी 11 वाजता राजगुरुनगर येथील खेड पंचायत समितीच्या राजा शिवछत्रपती सभागृह येथे संघाचे अध्यक्ष सुनील थिगळे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. या बैठकीत झालेले ठराव व चर्चा पुढीलप्रमाणे. या बैठकीसाठी संघाचे 16 सहकारी सभासद उपस्थित होते. बैठकीच्या प्रारंभी उपस्थितांचे शाब्दिक स्वागत सचिव किरण खुडे यांनी केले. त्यानंतर दिवंगत देशबांधव, सामाजिक कार्यकर्ते, कलावंत यांना सामूहिक श्रद्धांजलीसाठी 2 मिनिटे स्तब्धता पाळून आदरांजली वाहण्यात आली. यामध्ये माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी, राजगुरुनगरच्या महात्मा गांधी विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक तथा वृत्तपत्र लेखक राची दाते, आदर्श शिक्षिका श्रीमती मृणालिनी करंदीकर, ज्येष्ठ कादंबरीकार मनोहर शहाणे, सत्यशोधक विचारवंत कमलताई विचारे, ज्येष्ठ उर्दू शायर मुनव्वर राणा, दिगंबर जैन मुनी आचार्य विद्यासागर महाराज, प्रख्यात गझल गायक पंकज उदास, सुप्रसिद्ध निवेदक अमीन सयानी, ज्येष्ठ पत्रकार के. एम. शहा, रणजी क्रिकेटपटू रोहित शर्मा आणि ज्ञात अज्ञात देशबांधव व सीमेवर शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करून सभेच्या कामकाजाला सुरुवात करण्यात आली. विषय क्रमांक 1, मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. ठराव क्रमांक 1, दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी राजगुरुनगर येथील खेड पंचायत समितीच्या राजा शिवछत्रपती सभागृहात झालेल्या बैठकीच्या कामकाजाचे वृत्तांकन व इतिवृत्त सचिव खुडे यांनी व सभेत वाचून दाखवले. या इतिवृत्तास सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. सूचक श्री बाळासाहेब सांडभोर, अनुमोदन इसाक मुलानी. ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 2, पत्रकार संघ कार्यालयाजवळ वृत्तपत्र वाचनालय सुरू करण्याबाबत. ठराव क्रमांक 2, खेड तालुका पत्रकार संघाच्या कार्यालयाजवळ बाहेरील मोकळ्या जागेत वृत्तपत्र वाचनालय सुरू करावे. तसेच या भागात समोर झाडे व सावली आहे, तेथे सिमेंटचे बाक टाकून बैठक व्यवस्था करावी. विविध प्रकारची वृत्तपत्रे तेथे उपलब्ध व्हावी, अशी गावातील नागरिक व ज्येष्ठ नागरिक व पंचायत समिती कार्यालयात येणाऱ्या अभ्यागत नागरिकांची मागणी आहे. यावर संघाचे अध्यक्ष थिगळे यांनी या उपक्रमासाठी लायन्स क्लब ऑफ राजगुरुनगर यांचे आपणास सहकार्य मिळणार आहे असे सांगितले. वृत्तपत्रांसाठी लाकडी अथवा इतर टिकाऊ स्वरूपाचा बॉक्स असावा. सिमेंट बाकावर पत्रकार संघाचा नामोल्लेख असावा व तेथील वाचनपेटीवर वर्षभर अथवा सुट्टीचे दिवस वगळता दररोजची उपलब्ध वर्तमानपत्रे उपलब्ध व्हावीत, अशा सूचना सभासदांनी केल्या. यावर सर्वांच्या सूचनांचा आदर करून व उपलब्ध होणाऱ्या लोकप्रतिनिधी अथवा आपल्याच पदाधिकाऱ्यांच्या हस्ते लवकरच वाचन कक्षाचा प्रारंभ करण्यात येईल असे अध्यक्ष थिगळे यांनी सांगितले. तसेच वाचनालय सुरू झाल्यावर माझ्या वतीने दैनिक नवराष्ट्र व दैनिक नवभारत ही वृत्तपत्रे वर्षभर मोफत उपलब्ध करून दिली जातील असे संघाचे सभासद पत्रकार जाधव यांनी सांगितले. सर्वांनी त्यांच्या या सूचनेचे स्वागत केले. सूचक रोहिदास गाडगे, अनुमोदन दत्ता भालेराव. ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 3, पत्रकार संघ ओळखपत्र देणेबाबत. ठराव क्रमांक 3, पत्रकार संघाची पूर्वीची ओळखपत्रे माजी अध्यक्ष महेंद्र शिंदे यांच्या कार्यकाळातील आहेत. त्यांना 2 वर्षे पूर्ण झालेले आहेत. यंदा थिगळे सो यांच्या अध्यक्षतेखाली नवीन आधुनिक डिझाईनची ओळखपत्रे सर्वांना मिळावीत अशी सूचना आली. यावर अध्यक्ष थिगळे यांनी नव्याने आधुनिक रचना व डिझाईन असलेल्या ओळखपत्रांबाबत माहिती दिली व त्याप्रमाणे नवी ओळखपत्रे तयार करून दिली जातील, तसेच याबाबतचा खर्च मी स्वतः करेन असेही त्यांनी सांगितले. तसेच ओळखपत्रासाठी लागणाऱ्या चांगल्या दर्जाची लेस, त्यावर संघाच्या नावाचा उल्लेख असलेली माझे वतीने दिले जातील अशी ॲडव्होकेट निलेश आंधळे यांनी सूचना सांगितली.
सूचक बाळासाहेब सांडभोर, अनुमोदन संजय शेटे. ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 4, नवीन सभासद अर्जांबाबत निर्णय घेणे. ठराव क्रमांक 4, खेड तालुका पत्रकार संघात सभासद होण्याबाबत अनेक जण इच्छुक असून संघातून काही बाहेर पडलेले व नव्याने संघात सहभागी होऊ इच्छिणारे अशा 8 व्यक्तींनी दिनांक 8 मार्च 2024 रोजी सामूहिकरित्या एकच अर्ज दिला असल्याची माहिती सचिव खुडे यांनी सभागृहाला दिली. यामध्ये पूर्वी संघात असलेले व सर्व संघ सोडून गेलेले MD Pakhare, Sunil Batwal व नव्याने येण्यास इच्छुक असलेले अविनाश राळे, अनिल जोगदंड, दिनेश कुराडे, बद्रीनारायण घोगे, हनुमंत घोंगडे, कृष्णा आवटे यांचा समावेश अर्जात असल्याची माहिती सभागृहाला दिली व सर्वांनी विचारपूर्वक निर्णय घ्यावा असे सांगितले. यावर रीतसर नियमानुसार प्रत्येकाने स्वतंत्र अर्ज करावेत. त्यामध्ये त्यांचं कार्यक्षेत्र, वृत्तपत्र अथवा वृत्तवाहिनीचे नाव, त्यासंबंधीचा खरा तपशील असेल तरच या अर्जांचा विचार व्हावा, अन्यथा केवळ नावांची व संख्येची वाढ असलेले कामकाज संघाला अपेक्षित नाही. त्यामुळे अशा अर्जांचा विचार करू नये अशा सूचना श्रीमती वनिताताई कोरे, इसाक मुलानी, दत्ता भालेराव, रोहिदास होले यांच्याकडून आल्या. तसेच काही जण केवळ आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकीचा हंगाम पाहता आपल्यात सहभागी होऊ इच्छितात, त्यामुळे या अर्जांचा विचारच करू नये. तूर्तास लोकसभा निवडणूक होण्यापूर्वी नव्या अर्जांचा विचार करू नये अशी सांगोपांग चर्चा यावेळी झाली व संबंधित अर्ज फेटाळण्यात आला. सूचक श्रीमती वनिताताई कोरे, अनुमोदन ॲडव्होकेट निलेश आंधळे, इसाक मुलानी, विद्याधर साळवे. ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 5, ऐनवेळचे विषय. उपविषय क्रमांक 1, पत्रकार संघ सोडून गेलेल्यांना संघाच्या ग्रुपमधून वगळण्याबाबत. उपविषय ठराव क्रमांक 1, संघातील काही व्यक्तींनी संघातून बाहेर पडत नवीन संघ स्थापन केला आहे. तसेच तो संघ व त्यामध्ये समाविष्ट असलेल्या व्यक्तींनी खेड तालुका पत्रकार संघाच्या अधिकृत व्हॉट्सअप ग्रुपमधून स्वतः बाहेर पडणे अपेक्षित होते, परंतु एखादा अपवाद वगळता संघातून बाहेर गेलेले अनेक जण अद्यापही ग्रुपमध्ये सहभागी आहेत, चर्चेत सहभागी होतात, ग्रुपच्या संघाच्या कामात हस्तक्षेप करतात. त्यांना या ग्रुपमधून तात्काळ बैठकीची सूचना घेऊन लवकर बाजूला कराव्या अशा विषयाची सांगोपांग चर्चा झाली. संघाच्या अधिकृत ग्रुपवर फक्त संघाचेच सभासद सहभागी असतील. ग्रुप ॲडमिन यांनी याविषयी कोणाचीही मुलाहिजा न बाळगता त्यांच्यावर कार्यवाही करावी. उपविषय क्रमांक 2, कार्यकारिणी नामफलक लावणेबाबत. उपविषय ठराव क्रमांक 2, संघाच्या नवनिर्वाचित कार्यकारिणीचा नामफलक संघ कार्यालयाच्या बाहेर अथवा आपल्या कार्यालयात दर्शनी भागावर लावावा तशी मागणी सभासदांमधून करण्यात आली. यावर सर्वांनी संमती दर्शवली व आकर्षक नामफलक लावण्यात येणार असल्याचे अध्यक्ष थिगळे यांनी सांगितले. सूचक महेंद्र शिंदे, अनुमोदन विद्याधर साळवे, प्रभाकर जाधव, सदाशिव आमराळे. उपविषय क्रमांक 3, आपत्कालीन निधी जमा करण्याबाबत. उपविषय ठराव क्रमांक 3, पत्रकार संघातील कोणी सभासद अथवा त्यांच्या कुटुंबातील कोणी सदस्य अपघात किंवा एखाद्या आजाराने ग्रस्त झाले असतील अथवा ज्यांची सांपत्तिक स्थिती नाजूक असेल अशा कोणीही पत्रकार अथवा त्यांच्या कुटुंबियांसाठी अपघात अथवा आपत्कालीन निधी जमा करावा अशा सूचना करण्यात आल्या. यावर आपण जमा केलेला व काही कारणास्तव खर्ची न टाकलेला आपत्कालीन निधी रुपये 14,000 रुपये आपल्याकडे शिलकेत तसाच आहे. त्यामुळे तुर्तास असा निधी जमा करण्याची आवश्यकता नाही. ज्यांना स्वेच्छेने असा निधी जमा करण्याचा असेल त्यांनी खजिनदार अथवा अध्यक्ष यांच्याकडे तो जमा करावा असे सर्वानुमते ठरले. सूचक वनिताताई कोरे, अनुमोदन आदेश भोजने, सुनील थिगळे. ठराव सर्वानुमते मंजूर. उपविषय क्रमांक 3, आरोग्य विमा काढणेबाबत. ठराव क्रमांक 3, माजी अध्यक्ष महेंद्र शिंदे यांनी त्यांच्या कारकिर्दीत संघ सदस्यांचे अपघात विमा वार्षिक स्वरूपात उतरविले होते. त्यांच्या वर्षपूर्तीनंतर काहींनी स्वखर्चाने त्याचे नूतनीकरण करून घेतले ते अथवा पोस्ट खात्याच्या माध्यमातून नव्याने आलेल्या चांगल्या विमा योजना पाहता आरोग्य विमा काढला जावा अशी अपेक्षा उपस्थितांनी व्यक्त केली. यावर सांगोपांग चर्चा होऊन अध्यक्ष थिगळे यांनी याविषयीच्या पूर्ततेच्या माहितीनंतर पुढच्या काही बैठकीत बोलून निर्णय घेऊ असे सांगितले. सूचक रोहिदास होले, अनुमोदन सदाशिव आमराळे. ठराव सर्वानुमते मंजूर. उपविषय क्रमांक 4, क्रिकेट सामन्यांच्या आयोजनाबाबत. ठराव क्रमांक 4, पुढील आठवड्यात 16 मार्च रोजी विविध खात्यातील अधिकाऱ्यांसमवेत क्रिकेटचे सामने आयोजित केल्याची माहिती अध्यक्ष सुनील थिगळे व माजी अध्यक्ष बाळासाहेब सांडभोर यांनी सर्वांना दिली. विविध खात्यातील अधिकाऱ्यांनी याबाबत संमती व सौजन्य केल्याचेही सांगितले. याबाबत सर्वांची सांगोपांग चर्चा होऊन सामन्यासाठी येण्यासाठी संमती दर्शवली. सूचक इसाक मुलानी, अनुमोदन संजय शेटे. ठराव सर्वानुमते मंजूर. उपविषय क्रमांक 5, कोकण अभ्यास सहल दौऱ्याबाबत. उपविषय ठराव क्रमांक 5, अध्यक्ष थिगळे यांनी कोकण अभ्यास दौऱ्यास सहल व नियोजन याविषयी माहिती दिली. तसेच सहलीस येण्यासाठी प्रत्येकी 500 रुपये अनामत शुल्क जमा करण्याचे ठरविले गेले. जे सहकारी रक्कम भरूनही येऊ शकत नाही त्यांचे शुल्क परत मिळणार नाही अशा सूचना देण्यात आल्या. यावर सांगोपांग चर्चा होऊन दिनांक 18 व 19 मार्च रोजी सहल घ्यावी असे ठरविण्यात आले. सूचक विद्याधर साळवे, अनुमोदन ॲडव्होकेट निलेश आंधळे. ठराव सर्वानुमते मंजूर. उपविषय क्रमांक 6, बैठकीस उपस्थित राहण्याबाबत नियमावली असावी. ठराव क्रमांक 6, बैठकांना सदस्यांची उपस्थिती असावी, त्यांनी नियमित उपस्थित राहावे, महत्त्वाचे निर्णय घेताना सांगोपांग चर्चा व्हावी, सविस्तर गोषवारा व्हावा यासाठी बैठकांना उपस्थिती अनिवार्य असावी. संयुक्तिक कारणाशिवाय अनुपस्थित राहू नये. वर्षभरातील 2 किंवा 3 बैठकांना सर्वांनी सदस्यांनी आवर्जून उपस्थित राहावे. केवळ अध्यक्ष निवडीच्या बैठकीत सर्वजण येतात, तसेच इतर बैठकांना सर्वांनी उपस्थित राहावे अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. किमान 2 बैठकांना उपस्थिती द्यावी, अन्यथा सदस्यत्व कायम ठेवण्याबाबत विचार केला जावा अशाही सूचना आल्या. या चर्चेत सर्वांचा सहभाग होता.
व 2 बैठकांना अनुपस्थित राहिल्यास सदस्यत्व रद्द होईल असा ठराव संमत करण्याचा सल्ला देण्यात आला. अपवादात्मक स्थितीत अथवा आजारी अथवा तसेच संयुक्तिक कारण पाहता फेरविचारही केला जावा अशी पुनर्सूचना देण्यात आली. सूचक सदाशिव आमराळे, ॲडव्होकेट निलेश आंधळे, अनुमोदन इसाक मुलानी, सुनील थिगळे. ठराव सर्वानुमते मंजूर. उपविषय ठराव क्रमांक विषय क्रमांक 7, अभिनंदन ठराव. ठराव क्रमांक 7, अयोध्या दर्शन सहल संघातील इच्छुकांना घडविण्यात आली. भीमाशंकर येथे श्रावण महिन्यात दर्शन पास व मोटारीचे पास उपलब्ध करून दिल्याबद्दल अध्यक्ष सुनील थिगळे यांचा अभिनंदनाचा ठराव पारित करण्यात आला. यावर सर्व सहकाऱ्यांनी टाळ्या वाजवून प्रतिसाद दिला. सूचक राजेंद्र लोथे, अनुमोदन संजय शेटे. ठराव सर्वानुमते मंजूर. उपविषय क्रमांक 8, तोंडी मागणीवरून सभासद होण्याविषयी विनंती. ठराव क्रमांक 8, बैठकीच्या काही दिवस अगोदर माझ्याकडे शाब्दिक विनंती करून सभासद करून घेण्याबाबत मागणी होत आहे. याचा विचार करून सर्वांनी निर्णय घेण्याविषयी चर्चा झाली. यावर संघ नियमावलीनुसार स्वतंत्र अर्ज, अर्जास पदाधिकारी यांची शिफारस व सामूहिक बैठकीत मंजुरी या नियमावलीत कोणताही बदल करता येणार नाही. तसेच एका वर्षात एका व्यक्तीच्या एकाच अर्जावर एका सदस्यालाच शिफारस करता येईल, अनेक नावांना नाही. या पोटनियमाचीही अंमलबजावणी व्हावी अशी मागणी सर्वांकडून करण्यात आली. तसेच मूळ संघातून बाहेर जाऊन पुन्हा परत येणाऱ्यांचा गांभीर्याने विचार व्हावा असाही निर्णय घेण्यात आला. स्वतःच्या सोयीने सतत येणाऱ्या जाणाऱ्यांना पुन्हा संघात घेणे संयुक्तिक नाही असे विचार यावेळी मांडण्यात आले. सूचक संजय शेटे, अनुमोदन वनिताताई कोरे. ठराव सर्वानुमते मंजूर. यानंतर वार्षिक सभासद फी बाकी असल्याबाबत व ती भरण्याबाबत झालेल्या सूचनेनुसार अनेकांनी सभासद फी रुपये 100 यावेळी जमा केली व इतरांनी लवकरच पूर्तता करण्याविषयी मान्यता दिली आणि त्यानंतर स्नेहभोजन होऊन सभेची सांगता झाली. याप्रमाणे इतिवृत्त आहे. मंजूर. 25च्या जमा खर्चाची माहिती देणे हा पुढचा विषय आहे. घ्यायचा का? प्रोसिडिंग मंजूर ना? सन 2024-25च्या जमा खर्चाची माहिती आपल्या समोर देत आहे. दिनांक 26/1/24 रोजी झालेल्या बैठकीत गेल्या वर्षीच्या याच दिवशी 15 लोकांनी सभासद फी ज्यांची मागील बाकी शिल्लक आहे व नवीन आलेल्या सभासदांनी जमा केली. त्यानंतर 10/3च्या बैठकीत उर्वरित काही लोकांनी जमा केली आणि फक्त 3 किंवा 4 लोक अपवादात्मक स्थितीत राहिलेले आहेत, त्यांची आपण मागून घेता येईल. आणि अशी 3700 रुपये सन 2024-25 साली आपल्याकडे जमा झालेले आहेत.
आणि त्याआधी 23-24ची शिल्लक आपत्कालीन निधी धरून 14,380 रुपये व मागील वर्षीचे 3,700 असे 18,080 रुपये आपल्याकडे आहेत. यातमध्ये विशेष म्हणजे मागील खर्ची टाकण्यात कोणतीही रक्कम नव्हती, त्यामुळे हे सर्व पैसे आपल्याकडं गंगाजळी स्वरूपात जमा झालेले आहेत, त्यामुळे त्या खर्च नाही.
खेड तालुका पत्रकार संघाची आज वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या सर्व पत्रकार बंधूंचं मी मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर आपण आज सर्वजण प्रजासत्ताक दिनी आपली वार्षिक सर्वसाधारण सभा असते, त्या निमित्तानं सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या सर्वांचा पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो. खरं तर 26 जानेवारी 2024 यावर्षी आपण सर्वांनी माझ्यावरती एक मोठी जबाबदारी टाकली, एक विश्वास ठेवला आणि तो विश्वास सार्थ करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न आमच्या सदस्य कार्यकारिणी बॉडीच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न मी केला. सर्वप्रथम आपण पाहिलं की ज्या पद्धतीने निवड केल्यानंतर अधिकारी असेल, पत्रकार असेल यांच्यात समतोल राखावा यासाठी आपण क्रिकेट सामन्यांचं आयोजन केलं होतं. हे सामने अतिशय चांगल्या पद्धतीने व्हावा, पत्रकारांसाठी काहीतरी किट असावं म्हणून आपण क्रिकेटचं किटही त्या ठिकाणी दिले. त्याच्यासोबत चांगल्या पद्धतीचा टी शर्ट असेल, ट्रॅक पॅन्ट असेल आणि शूज असेल, अशा पद्धतीचा आपण कार्यक्रम ठेवला. त्या क्रिकेट सामन्यामध्ये कार्यक्रमाला उंची वाढावी, कार्यक्रमाची उंची वाढावी त्यासाठी आपण त्या ठिकाणी मंडपची व्यवस्था असेल, <clears throat> नाश्त्याची व्यवस्था असेल आणि भोजनाची व्यवस्था असेल, अशा सर्व व्यवस्था आपण त्या ठिकाणी करून एक कार्यक्रम आणि ते क्रिकेट सामने आहेत. पत्रकारांचा अधिकाऱ्यांचा समतोल राखावा, त्यांच्या ओळखी निर्माण व्हाव्यात, त्यांचे संबंध रूढानूढ व्हावेत यासाठी आपण अशा सामन्यांचं आयोजन खरं तर केलं होतं आणि त्यातून ते यशस्वी करण्याचा प्रयत्न आपल्या सर्वांच्या माध्यमातून अतिशय योग्य पद्धतीने त्या ठिकाणी केला. त्याचसोबत आपण गेल्या वर्षभरामध्ये म्हणजे जे काम आपण केले त्यामध्ये आमच्या कार्यकारिणी मंडळाने सुद्धा असं अनमोल असं सहकार्य ठिकाणी खरं तर केलेलं पाहायला मिळतं आहे. त्यानंतर आपण अभ्यास कोकण दौरा एक आयोजित केलं होतं ट्रिपसाठी, त्यासाठी 500 रुपये पण आपण अनामत रक्कम का घेत होतो की नाव नोंदणी प्रत्येकाची होती, गाडीची संख्या 30 सीटर करतो आणि गाडीत बसायला 10 जण असतात म्हणून आपण अनामत रक्कम घेत असतो आणि ती आपण परत देण्याचा प्रयत्न आपण बऱ्याच जणांना केलेला आहे. काही जणांनी आता प्रभाकर जाधवांनी बुवा ती फंडामेंट टाकून सांगितलं. तर अलिबागला सुद्धा आपण कोकण अभ्यास दौराचं आयोजन केलं, त्याच्यामध्ये सुद्धा 15 एक जण आले होते. त्या ठिकाणी सुद्धा व्यवस्थित असा आनंद आपण त्या ठिकाणी घेतला. भले समुद्राच्या पाण्यामध्ये जातानाच ना कोणाला, पण आनंद मात्र आपण एकदम चांगला घेतला. <laughs>
समुद्राच्या पाण्यात कोण गेला नाही, पण मी काकाला सगळे होते.
समुद्रकिनारी आपण गेलो, स्विमिंग टँकमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे आपण आनंद घेतला. आपण 2 दिवस 2 मुक्काम त्या ठिकाणी केले आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण खरं तर त्या ठिकाणी आनंद सर्वांनी घेतला. त्यासोबत खेड तालुका पत्रकार संघातील सदस्यांच्या आरोग्यासाठी काहीतरी करावं यासाठी प्रत्येकाच्या अपघाती विमा आपण जे पाठीमागच्या ठेवलं होतं तेच रेन्यू करण्याचा प्रयत्न आपण केला. काहींचे 8 लाखाचे होते, काहींचे 12 लाखाचे होते, काहींचे 10 लाखाचे होते. जसे जसे होते तसे तसे आपण ते रेन्यू करण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला. आणि पत्रकारांसाठी एक थोडंसं विमा राहावा हा दृष्टिकोन ठेवून मी माझ्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्व पत्रकारांसाठी एक विम्याचं आयोजन खरं तर करण्यात आलं होतं. त्यासोबत मे महिन्यामध्ये खेड तालुका असेल किंवा राजगुरुनगर शहर असेल, या शहरातील मुलींसाठी एक शिवकालीन लाठीकाठी तलवारबाजी प्रशिक्षणाचं आयोजन आपण खरं तर खेड तालुका पत्रकार संघ आणि लायन्स क्लब ऑफ राजगुरुनगर यांच्या माध्यमातून केलं. यालाही चांगला असा प्रतिसाद त्या ठिकाणी खरं तर मिळाला. जवळजवळ 350 प्रशिक्षकांनी म्हणजे मुलींनी मुलांनी त्यामध्ये सहभाग नोंदवला. त्यासाठी आपण सर्व पत्रकार संघाचे सदस्यसुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित होतात आणि तो पण एक चांगली आपण ॲक्टिव्हिटी खरं तर खेड शहरामध्ये असेल, राजगुरुनगर शहरामध्ये असेल, तो करण्याचा प्रयत्न केला. कारण 7 दिवस ती ॲक्टिव्हिटी होती, सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळेमध्ये आपण ती ॲक्टिव्हिटी केली. त्यालासुद्धा चांगला प्रतिसाद आपल्याला मिळाला. लायन्स क्लबचं माध्यम असेल किंवा खेड तालुका पत्रकार संघ असेल, या दोघांच्या माध्यमातून आपण खरं तर ह्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासोबत आपण अयोध्या ट्रिपचं सुद्धा आयोजन केलं होतं. काही सदस्य आपल्या अयोध्या ट्रिपला सुद्धा जाऊन आले. वेळ कमी होता, दिवस जास्त होते, जास्त दिवसाची ट्रिप होती, त्यामुळे बरेचसे सदस्य कमी आले. 4 ते 5 जणांनी खरं तर या सहलीमध्ये सहभाग घेतला. मात्र अयोध्येचं दर्शन त्यांनी एकदम व्यवस्थित घेतलं. ते पण आपण आयोजन खरं तर आपण माझ्या अध्यक्षतेखाली केलेल्या कामकाजामध्ये करण्याचा आपण प्रयत्न केला. त्यासोबत 3 डिसेंबर रोजी पत्रकार आरोग्य दिन होता. त्या आरोग्य दिनाच्या निमित्त आपण सर्व पत्रकारांची आरोग्य तपासणी त्या दिवशी करण्याचा प्रयत्न केला. अनेक पत्रकारांची आरोग्य तपासणीसुद्धा आपण त्या दिवशी खरं तर करून घेतलेली आहे. त्याचसोबत पत्रकार संघ कार्यालयामध्ये आपल्याला त्या ठिकाणी वाचनालयाची व्यवस्था खरं तर करायची आहे. त्याची प्रस्ताविक अजून ठेवलेलं आहे. त्यासोबत त्या ठिकाणी बसण्यासाठी बाकडे, ते बाकडेसुद्धा बसवण्यात आलेले आहे. ते 2 बाकडे आपण त्या ठिकाणी बसवले. मात्र पत्रकार संघाच्या कार्यालयामध्ये जे वाचनालय आहे ते वाचनालय लवकरात लवकर आपण तयार करू. खरं तर पूर्ण प्रोसेस तयार आहे, फक्त त्या ठिकाणी लावणारे जे बॉक्स आहेत, पेपर ठेवण्याची जागा आहे ती नसल्यामुळं खरं तर ते वाचनाचं उद्घाटन आपल्याला त्या ठिकाणी करता नाही आलं. खरं तर ते प्रास्ताविक आपल्याला लोकसभेच्या आणि विधानसभेच्या अनुषंगाने ते पुढे ढकललं आणि ते राहिलं म्हणून राहून गेलं. तर गेले वर्षभर तुम्ही जो माझ्यावरती खरं तर अध्यक्षपदाची जबाबदारी टाकली ती पूर्ण करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. मात्र अजूनही काही गोष्टी करण्याचा करण्याच्या राहिलेल्या आहेत, जेणेकरून सर्व पत्रकार बांधवांसाठी एक दिल्ली ट्रिपचं आयोजन ज्या ठिकाणी राष्ट्रपती भवन असेल किंवा संसदेमध्ये कशा प्रकारे कामकाज चालतं हे खरं तर त्यांना घेऊन जाण्याचा माझा प्रयत्न ह्या वर्षी होता. मात्र ह्या वर्षी महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या, मंत्रिमंडळाची स्थापना झाली नव्हती, त्यामुळे आपल्याला दिल्ली ट्रिपला खरं तर जाता नाही आलं. याबाबत खासदार कोल्हेंशी संपर्क, त्यांची जी चर्चा झाली होती आणि झालीसुद्धा होती, त्यांनी सांगितलं की पुढच्या संसदेमध्ये आपण खरं तर असा प्रयत्न आपण खरं तर करू. ज्यावेळेस खरं तर संसदेचं अधिवेशन ज्यावेळेस होईल त्यावेळेस नक्कीच आपण त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न खरं तर करणारच आहोत. त्याच पद्धतीने पत्रकार संघाच्या कार्यालयाचं जे वाचनालय आहे, त्या वाचनालयाची सुद्धा त्यानंतर आपण एक कालावधी ठरवून त्या ठिकाणी ते सुरुवात आपण करूया. माझ्याबरोबर असलेल्या जी कार्यकारिणी आहे त्या कार्यकारिणीने मला वर्षभरामध्ये जे कामकाज करण्यासाठी प्रोत्साहन दिलं, म्हणजे मी जे सांगितलं की आपल्याला असा असा पत्रकार संघासाठी करायचं आहे, त्यासाठी मला सहकार्य केलं. माझ्या सोबत सर्वजण राहिले, म्हणजे सचिव असतील <clears throat> भैया कुडे यांनी सुद्धा खूप चांगलं काम खरं तर गेल्या वर्षभरामध्ये माझ्यासोबत असताना केलं. कारण की सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे वहीचं असतं आणि ते वहीचं काम जर क्लिअर असेल तरच संघटना असेल किंवा संघ असेल कुठेतरी टिकतो आणि मजबूतीकरण दिसतं आणि त्याच्यातलं पारदर्शकपणा खरं तर कळतो. ते काम खरं तर सचिवांनी केलं. माझ्यासोबत अध्यक्ष दोन असतील, अतुल असेल किंवा आदेश असेल, त्यांनीसुद्धा अतिशय उत्तम पद्धतीने काम खरं केलं. कार्याध्यक्ष म्हणून रोहिदास असेल, रोहिदासने सुद्धा अतिशय चांगली अशी जबाबदारी खरं तर त्या ठिकाणी पार पाडली. कारण की पत्रकार संघ जर चालवायचा असेल तर खरं तर टीमवर्क असणं खूप गरजेचं आहे आणि अशा पद्धतीचं टीमवर्क त्या ठिकाणी राहिलं. त्याच्यामध्ये अजून सांगायचं राहिलं की आम्हाला आत्ता जानेवारीमध्येच म्हणजे 5 जानेवारी रोजी पत्रकार दिनाच्या निमित्तानं एक हुतात्मा दौड म्हणून आम्ही आयोजन करणार होतो. त्या संदर्भात शासकीय कर्मचाऱ्यांना, शासकीय अधिकाऱ्यांना कार्यालयामध्ये पत्रसुद्धा आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे. मात्र काही कारणास्तव ती दौड आपण करू शकलो नाही. ती पण दौड खूप चांगली होती. सर्व अधिकारी, पत्रकार, सर्व अकॅडमी, त्यासोबत पोलीस प्रशासन असेल आणि इतर संस्था, त्या संस्था मिळून एक आपण मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली होती. मात्र ती काही कारणास्तव आपल्याला घेता आली नाही. तिचं नियोजन जवळजवळ 50% पूर्ण झालं होतं. मात्र पुढील काळामध्ये भविष्यात खरं तर आपण त्या लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू. गेले वर्षभर आपण सर्वांनीच माझ्यावरती जो विश्वास टाकला तो विश्वास पूर्ण करण्याचा मी प्रयत्न खरं तर प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केला आहे. आपण सर्वांनी मला साथ दिली त्याबद्दल मी सर्वांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि काही माझ्याकडनं चुका झाल्या असेल, अनावधानाने माझ्याकडनं कोणाला अपशब्द गेला असेल, त्यासोबत कोणाची मनं दुखावली असेल तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपल्या सर्वांच्या एकदम मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपले ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.